या बातमीचे प्रायोजक आहे डॉक्टर योगेश राठोड यांचे Aadhaar critical care hospital, Vijapur road, Solapur. दरवर्षी मे महिन्यामध्ये सोलापुरात अंगाची लाही लाही करणारे ऊन असतं. यावर्षी मात्र मे महिना सोलापूरसाठी सुखद गारवा, कधी मुसळधार तर कधी रिमझिम पावसाचा ठरलाय. जुन्या आणि नव्या पिढीला यंदाच्या मे महिन्यामधील पावसाचे अप्रूप वाटू लागलं आहे. सोलापुरात मे महिन्यात सर्वाधिक एकशे एक्केचाळीस पॉईंट दोन मिलीमीटर पावसाची नोंद यापूर्वी अठराशे त्र्याण्णवमध्ये झाली होती. यंदाच्या मेमधील पावसाने तब्बल एकशे बत्तीस वर्षांचा विक्रम मोडलाय. मे महिना संपण्यापूर्वीच आत्तापर्यंत जिल्ह्यात एकशे पासष्ट पॉईंट तीन मिलीमीटर पाऊस झालाय. कधी नव्हे ते यावर्षी तब्बल एक महिना आधी पावसाळा सुरू झालाय. अवकाळी पाऊस म्हणजे उन्हाचा कडाका वाढला की पाऊस पडतो आणि परत उन्हाचा कडाका वाढतो, असाच आजपर्यंतचा अनुभव. यावर्षी मात्र सहा मे पासून आलेला अवकाळी पाऊस सलग तब्बल वीस दिवस थांबलाय. अजूनही पावसाने वातावरण कायम आहे. यावर्षी मान्सून लवकर येईल असा अंदाज हवामान विभागाने व्यक्त केला आहे. मे महिन्यात सोलापूर जिल्ह्यात चोवीस तासात सरासरी शहात्तर मिलीमीटर पाऊस पडल्याची नोंद चार मे एकोणीसशे सहासष्ट रोजी झाली होती. एका दिवसातील जिल्ह्याच्या सरासरी पावसाचा हा विक्रम आजही कायम आहे. सोलापुरात मे महिन्यात सर्वाधिक कमा कमी कमाल तापमानाची नोंद यापूर्वी बत्तीस पॉईंट चार अंश सेल्सिअसपर्यंत आले होते. यंदाच्या मे महिन्यात सर्वाधिक कमी अठ्ठावीस पॉईंट सात अंश सेल्सिअस असा कमाल तापमानाची नोंद चोवीस मे रोजी झाली आहे.